आज मला तुम्हाला मोठी गुड न्यूज द्यायची आहे आणि ती गुड न्यूज मी कुठं देणार हे सांगता येत नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. आणि हो, सगळ्यात अगोदर लाईक करा गुड न्यूजसाठी. तर हा गल्ला बघा गणेशजी कसे मोजतात. आपला दिवसभराचा गल्ला आणल्यानंतर असा मोजावा लागतो आणि ते पैसे मोजताना खूप आज खूप असं बरं वाटतं, बरोबर. तर श्रावण सोमवार दुसरा होता आणि एक मोठी आनंदाची बातमी होती, तर त्याच्यामुळे मी आज खूप हॅप्पी होती, आनंदी होती आणि गणेशजीला साडी वेअर करून ती गुड न्यूज द्यायची होती, म्हणून मी आज साडी वेअर केली मस्तपैकी. श्रावण सोमवार दुसरा होता, शिवमूठ होती तीळ, म्हणून आनंदाने मी पूजा केली. नंतर गणेशजी जवळ मी डबा घेऊन गेलेली आहे. म्हणून आता मी स्वतःकडे पण थोडं थोडं लक्ष देत आहे आणि माझ्या स्किनकडे पण, बरोबर. म्हणून आता स्किन रुटीन वगैरे मी रेग्युलर करत आहे. आता 8 दिवस झाले रेग्युलर करत आहे, पुढे किती रेग्युलर करीन काय माहिती. आणि शरीरासाठी पण मी आता दूध वगैरे जे आहे ते घेत आहे. मग माझं कसं आहे, 8-10 दिवस.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
Hello friends, good morning. तर आता स्वराजला शाळेत वगैरे दिलेलं आहे पोचून, आम्ही जात आहे हॉस्पिटलकडे. आज सकाळचा काही ब्लॉग शूट केलाच नाही, कारण भरपूर असा मला उठायला पण उशीर झाला होता. मग त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे आज काही ब्लॉगिंग, तेच सकाळचं उठणं, स्वराजचा टिफिन, स्वराजला शाळेत पाठवणं. आणि आता इथं या हॉटेलमधून गणेशजी घेत आहे दूध, कारण आईने काही दूध घेऊन ठेवलं नव्हतं. आणि आज आहे श्रावण सोमवार, तर आता मला जाताना हार फुलं पण घेऊन जायचं आहे. आणि आता काय माहिती किती उशीर होते पूजा वगैरे करायला, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर चला. हाय. तर 2 दिवस शॉप बंद होतं, आता उघडलेलं आहे शॉप. आता 2 दिवसांनी अजून बंद राहणार 2 दिवस, कारण 14 आणि 15ला आम्हाला जायचं आहे स्वराला आणायला. तिची इच्छा आहे की दोघांनी पण यावं म्हणून, तर आता बघू, अजून 2 दिवसांनी शॉप बंद करावं लागते, कारण स्वरा बोलत आहे की 14लाच ये मम्मी, म्हणजे माझं भेटणं होणार तुला. आणि 15ला तिच्या शाळेचा प्रोग्रॅम आणि 15 ऑगस्टला आम्ही तिच्या शाळेत राहणार आहे आणि 15ला स्वरा घरी येणार आहे. तर त्याच्यामुळे कसं आताही 2 दिवस शॉप बंद होतं आणि अजूनही 2 दिवसांनी शॉप बंद राहणार. मग बघीन तिला जेव्हा परत नेऊन देणार आहे हॉस्टेलला तेव्हा मी एकटीच जाणार. तर चला आता मी घरी जाते, कारण आता श्रावण सोमवारची पूजा वगैरे करायची आहे. गणेशजी बसलेले आहे शॉपवर. ओके. तर कसं आहे, काल गावावरून आलो होतो, त्याच्यामुळे फुलं बेल काहीच आणलं नव्हतं. तर सगळ्यात अगोदर स्वराजची तयारी केली, स्वराजला शाळेत सोडून आली. त्याच्यानंतर बेल फुलं आणलेले आहेत. गावावरून आल्यानंतर कपडे एवढे सारे बादलीत भिजू घातलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता धूप, अगरबत्ती, कापूर, त्याच्यानंतर बेल फूल जे काही पाहिजे होतं ते सर्व साहित्य मी घेऊन आलेली आहे. आणि आमच्या घराचा हाल बघा काय सुरू आहे. खूप म्हणजे खूप गळाटा झाला होता. त्याच्यानंतर सर्व क्लिनिंग केलेली आहे, पूजाचं साहित्य काढून ठेवलेले आहे, पूजेचे जे म्हणजे वस्तू आहेत त्यासुद्धा मस्तपैकी स्वच्छ करून ठेवलेल्या आहेत आणि संपूर्ण घर मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर स्वराजला शाळेतून आणलेलं आहे, त्याचे ड्रेस चेंज करून दिलं, त्याला जेवण करायला दिलं आणि मस्तपैकी मी वर जाऊन बघितलं तर हे बघा, कपडे पण गावावरून आल्यानंतर सर्व मी वॉश करून ठेवले, कारण आता मला बसायचं आहे पूजेसाठी. तर पूजेसाठी सगळ्यात आपण तयारी करूया, कारण श्रावण सोमवार आहे, मोठी आनंदाची बातमी आहे की मला माझा आवडती व्यक्ती मला आता मिळणार आहे. पुढच्या सोमवारी तुम्हाला तो व्यक्ती पाहायला मिळणार आहे. गेस करा कोण आहे, तोपर्यंत मी साडी वेअर करून घेते. आणि ही साडी कशी दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. मलासुद्धा वाटते की साडी वेअर करायची डेलीला, परंतु कसं आहे ना, मला कम्फर्टेबल वाटत नाही आणि मला जेवढे कामं आहेत ना त्याच्यामुळे मी साडी वेअर करून तेवढे कामं करूच शकत नाही, कारण मला सवय नाही आहे साडी वेअर करून कामं करायची, बरोबर. नंतर साडी वेअर केल्यानंतर सगळ्यात अगोदर मी केलेली आहे पूजा आणि पूजा केल्यानंतर इथं सर्व साहित्य घेऊन मी बसलेली आहे, कारण पूजा करताना वारंवार उठणे योग्य नाही आहे. तर सगळ्यात अगोदर आपण दीप प्रज्वलित करूया, त्याची पूजा करूया. दीप प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला करायची आहे महादेवाचा अभिषेक. तर त्याच्यामध्ये दूध, त्याच्यानंतर तूप, गोमित्र, साखर, दही आणि दूध असे पंचामृत घेऊन आपल्याला पंचामृत करायचं असते. परंतु मला भरपूर असा उशीर झालेला होता, त्यामुळे मी काय केलं, दह्याचाच अभिषेक महादेवाला केलेला आहे. त्याच्यानंतर पाण्याने स्नान केलेलं आहे आणि पाण्याने स्नान केल्यानंतर अष्टगंध, त्याच्यानंतर चंदन, गोपचंदन हे सर्व अर्पण केलेलं आहे. आणि अर्पण केल्यानंतर फायनली आता मी तिथं मस्तपैकी फुलांनी थोडंसं जे तामण आहे आपलं, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण महादेवाची पिंड ठेवलेली आहे, फुलांनी थोडंसं सजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी बेल फूल, त्याच्यानंतर धोत्र्याचं फूल, म्हणजे जे कोणतं महादेवाला प्रिय आहे ते वनस्पती अर्पण केली, हराळ अर्पण केली आणि त्याच्यानंतर 111 बेल हे ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून मी अर्पण केलेलं आहे. आणि कसं आहे, मला साडी नसल्यामुळे ना मला सुचतच नाही साडीमध्ये काही. आणि पुढच्या सोमवारी आता मी तुम्हाला सांगून देते की मी कोणाच्या येण्याची आतुरतेने वाट बघत आहे. ओळखलंच असणार आहे तुम्ही ते व्यक्ती कोण आहे. तर इथं माझं सर्व काही झालेलं आहे. त्याच्यानंतर मी काय केलेलं आहे, एक सुखकर्ता दुःखहर्ता आरती बोललेली आहे आणि त्याच्यानंतर एक लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, अशा दोन आरत्यानंतर कर्पूर गौरा अशा आरती म्हटलेल्या आहे. त्याचं कारण म्हणजे 12:30च्या आसपास झालेले होते आणि मग 12:30नंतर पूजा करणे योग्य नाही आहे. आणि त्याच्यानंतर मला एक डबा पण द्यायचा होता आणि स्वयंपाक पण करायचा होता, त्याच्यामुळे मी पटापट आवर्त घेतलेला आहे आणि माझी पूजा इथं संपूर्ण झालेली आहे.
पूजा झाल्यानंतर वेळ येत होती ती स्वयंपाकाची. तर लगेच मी डाळ भातचा कुकर लावलेला होता. डाळ भातचा कुकर झाल्यानंतर लगेच मी भाजी केली होती आणि भाजी केल्यानंतर लगेच मी काय केलं की पोळ्या पण टाकून घेतलेल्या आहे, म्हणजे कणिक लावून ठेवलेली होती. तर इथं माझी भाजी तयार आहे, डाळ भात तयार आहे. तर मी काय केलं, वरणाला पाणी लावून दिलेलं आहे, कारण कसं स्वराजला भूक लागलेली होती. म्हणजे सकाळी तो टिफिन खातो, त्याला केळी पण दिली होती, पण तो आता मला डाळ भात मागत होता. तर सगळ्यात अगोदर मी डब्यात जे डाळ भात आहे ना ते थोडंसं थंड केलेलं आहे आणि स्वराजला दिलेलं आहे. तर स्वराज तिकडं डाळ भात खात आहे. तोपर्यंत मी काय केलं, भाजी एका साईडला काढून ठेवली, डाळ भात पण काढून ठेवला आणि एका व्यक्तीला डबा द्यायचा होता हॉस्पिटलमधल्या, त्याच्यामुळे मी पटापट स्वयंपाक करायला बसली. आणि जशा पोळ्या झाल्या तशा त्या व्यक्तीला कॉल केला आणि सांगितलं, कारण डबा देण्याच्या अगोदरच मी सांगितलेलं होतं की मी डबा देते, परंतु आता सध्या मी बिझी असल्यामुळे तुम्हाला माझ्या घरी येऊन टिफिन घेऊन जावं लागेल. तर चला फ्रेंड्स, मी स्वराजला जेवण वगैरे दिलं तो आणि तो त्याच्यानंतर तो झोपला. तर झोपलेला आहे. माझी भांडी वगैरे घासायची बाकी आहे आणि माझा भाऊ आहे खाली, तर मी त्याला सांगते आणि स्वराजला सगळ्यात अगोदर डबा देऊन येते. तर चला डबा देऊन येऊया आणि गणेशजीचे रिॲक्शन बघूया या की मला साडीवर पाहून ते कसं काय म्हणतात. तर चला, चाबी कुठे आहे गाडीची? मग गमून आलं घरी आल्यावर? आ नाही काय मी तिकडे सोडून आले का मग? तर तो एक टिफिन मी दिला आणि टिफिन दिल्यानंतर फायनली मी शॉपमध्ये आलेली आहे. आणि गणेशजी बोलतात, अरे बापरे, तू आज साडी कशी काय वेअर केली? म्हणजे त्यांना खूप आश्चर्य आणि नवल झालं. मग मी त्यांना सांगितलं की आज श्रावण सोमवार होता आणि माझी एक मैत्रीण बोलत होती की निदान तू पूजा करताना तरी साडी वेअर करत जा, नाही काही तर श्रावण सोमवारी तरी साडी वेअर कर. नंतर आम्ही काढले व्हिडिओ वगैरे काढले. आता मी जात आहे घरी. तर ती गुड न्यूज काय आहे, ती गुड न्यूज आहे म्हणजे स्वराला मी आणायला जात आहे. हे बघा, 6:30 वाजलेले आहेत आणि स्वराज अजून झोपूनच आहे. अय स्वराज दादा, दादा उठ बेटा, उठ, चल उठे मा चिमदुडी सुंदरी, उठ बेटा, चला उठा.
2 महिन्यापासून कसे दिवस काढलेले आहेत ना, हे मला, माझ्या मुलीला आणि गणेशजीलाच माहिती आहे. आणि तुम्ही पण त्या प्रत्येक क्षणात माझ्यासोबत होता. मला असं वाटते, माझ्या आनंदात तुम्ही सामील होता ना, तर माझ्या दुःखातसुद्धा मी तुम्हाला सामील केलं पाहिजे. जर मी एक सुई घेते ना, तर मला तुम्हाला सांगण्यात जो आनंद होतो ना, तो कोणाला सांगण्यात आनंद होत नाही. त्याचं कारण म्हणजे माझं सासरकडच्यांनी माझा साथ दिला नव्हता तेव्हा, माझा नवरा माझ्यासोबत नव्हता तेव्हा, माझ्या घरचे जेव्हा माझ्यासोबत नव्हते, फक्त यूट्यूब फॅमिलीनेच माझं दुःख समजून घेतलं आणि मला सपोर्ट केला. त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करत असते. पतू दादाला दे. एक नंबर. आता मी पोळी करते, मग डाळ पोळी जेवशील ना? हां, बरोबर ना? म्हणून मला असं वाटते की तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगावी. तर फायनली आता ना मी काय केलं की भांडी वगैरे घासली, संध्याकाळची देवपूजा जी होती ती केलेली आहे. आणि इथं वेळेत म्हणजे मला तर श्रावण सोमवारच होता, स्वराजला मी डाळ पोळी भरवलेली आहे. आणि इथं मी माझ्या शरीरासाठी आता मी सुद्धा मिल्कशेक किंवा जे बनाना शेक असते ना, ते घेणं सुरू केलेलं आहे. कारण गणेशजी बोलत होते की त्याच्यासाठी तू करतस ना, मग तुझ्यासाठी पण थोडंसं एक्स्ट्रा करत जा आणि घेत जा. आता मी सुद्धा माझ्या शरीराची आणि चेहऱ्याची संपूर्ण काळजी घेणार आहे. कारण स्वरासुद्धा कॉल आल्यानंतर वारंवार मला सांगते की मम्मा तुझी काळजी घे, मला तू रोड दिसायला नको. त्याच्यामुळे मी माझ्या शरीराची आणि स्किनची आता पूर्णपणे काळजी घेणार आहे. तर आता तुम्ही म्हणणार हे पैसे कोणाचे आहे, तर हे पैसे आमच्या शॉपचे नाही आहे, आधीच मी तुम्हाला सांगून देते. ते काय झालेलं आहे तुम्हाला सांगते. माझी वहिनी शेतात जाते, बरोबर, शेतात जाते, त्याच्यामुळे तिचे पैसे ती घरात ठेवत नाही, ती माझ्याकडे जमा करायला देते. तर त्याच्यामुळे हे जे पैसे आहेत ना, हे वहिनीने दिले होते. आणि माझा भाऊ, तर <laughs> माझा भावाचे पण पैसे माझ्याचकडे असतात आणि माझ्या वहिनीचे पण पैसे. तर माझ्या भावाचे कसे, तर माझ्या भावाची होती उद्या किस्त, तर तो कामाला जाणार होता, म्हणून त्याने सुद्धा मला पैसे आणून दिले रस्त्याने. आणि माझ्या किचनच्या बाजूला जी खिडकी आहे ना, तिथून माझ्या वहिनीने चोरून मला पैसे दिले तिचे ठेवायला, की हे तुमच्याकडे पैसे व्यवस्थित ठेवा, मला मोबाईल आणून द्या, कारण वहिनीला जिओचा मोबाईल आणून द्यायचा आहे. तर ते 1000 रुपये आहे वहिनीचे, ते 2200 की 2500 होते ते आहे माझ्या भावाचे, आणि एक किस्त दुसऱ्या गटाची, आणि त्याच्यातली 500 रुपये होते आमच्या शॉपचे, म्हणजे आमचा गल्ला त्याच्यातला फक्त 500 रुपये आहे. तसे हे 4 ते 5 हजार रुपये आहे, कारण आता उद्या गट आहे <coughs> आणि सर्व महिला कशा कामाला जातात, त्याच्यामुळे त्यांनी सर्वांनी माझ्याकडे पैसे दिलेले आहेत. म्हणजे घरी असलं की असे एक्स्ट्राचे कामं करावी लागतात. तर असो, आता वहिनी म्हटल्यावर तेवढं तर कामं करावंच लागणार आहे. तुमची वहिनी देते का तुमच्याजवळ पैसे जमा करायला, ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर एवढे पैसे आता झालेले आहे, तुम्ही बघू शकता. परंतु हे पैसे आपल्याला व्यवस्थित सांभाळून ठेवणे आवश्यक आहे, बरोबर. तर भरपूर जणांनी मला सांगितलं.
मला हाता का दिदी?
आता टिफिन.
डेट चलली जाईल ना क्रीमाची, आपणच चोपडा आपल्या तोंडाला.
आपण बनवू आता. साठी आणला का मम्मा टिफिन?
हा, तुम्हाला तर काही चोपड्याचं कामच नाही. मी माझ्या शरीरासाठी फ्रूट्स वगैरे घेत आहे, ड्रायफ्रूट्स घेत आहे, केळी घेत आहे, दूध घेत आहे. तसंच मी आता चेहऱ्याचीसुद्धा रेग्युलर काळजी घेणार आहे, कारण दुसऱ्यासाठी नाही पण आपल्या मुलांसाठी आपण काळजी घेणं आवश्यक आहे. मला जर उद्या कमी जास्त झालं तर माझ्या मुलांचं कसं होणार? त्याच्यामुळे मी माझ्या शरीराची आता पूर्णपणे काळजी घेणार आहे. तशीच मी आता चेहऱ्याचीसुद्धा काळजी घेत आहे, कारण भरपूर प्रोडक्ट्स, चांगले चांगल्या ब्रँडचे प्रोडक्ट्स, ममा अर्थ झालं, हे जे प्रोडक्ट झालं, हिमालया झाले, हे सर्व प्रोडक्ट्स माझ्याकडे अवेलेबल आहे, परंतु ते मी लावत नाही. परंतु आता मी ते रेग्युलर लावणार आहे आणि रेग्युलर तुमच्यासोबत शेअर पण करणार आहे. तर इथं ममाअर्थची नाईट क्रीम, डे क्रीम आहे माझ्याकडे आणि हे सर्कल यांनी कमी होतात. तर म्हटलं चला, हे पडलेलं आहे तर आपल्या स्किनला यूज करून घ्या. आणि ममाअर्थचे प्रोडक्ट चांगले असतात हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. हे प्रमोशन नाही आहे, पण मी यूज करत आहे म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता मी झोपते. कसं आहे, किती दिवसाच्या क्रीम आपला मी ते प्रमोशन वगैरे करते, तर त्या क्रीम्स घरी पडलेल्या होत्या. मग मध्यंतरी मी लावणं सोडून दिलं होतं सर्व, पण आता असं वाटते की चला थोडीशी स्किनची काळजी पण घेतली पाहिजे, म्हणून आता मी स्वतःकडे पण थोडं थोडं लक्ष देत आहे आणि माझ्या स्किनकडे पण, बरोबर. म्हणून आता स्किन रुटीन वगैरे मी रेग्युलर करत आहे. आता 8 दिवस झाले रेग्युलर करत आहे, पुढे किती रेग्युलर करीन काय माहिती. आणि शरीरासाठी पण मी आता दूध वगैरे जे आहे ते घेत आहे. मग माझं कसं आहे, 8-10 दिवस घेते आणि मग मला कंटाळा आला की सोडून देते. परंतु तुम्ही सर्वजण म्हणत आहे, ताई तू स्वतःची काळजी घे, तू खूप काळी पडत आहे, रोड होत आहे, त्याच्यामुळे तुमचं मी ऐकत आहे आणि थोडा स्वतःमध्ये सुद्धा चेंज करण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, मध्ये उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.